ते आमचे काल पण विरोधक होते आणि आज पण तर युती करणे शक्य नाही भाजपचे आमदारांची शिवसेनेच्या विरोधात तिखट भूमिका नंदुरबार आमची भूमिका सूर्यप्रकाशा इतकी स्पष्ट आहे आणि वरिष्ठांना माहिती आहे महायुतीमध्ये मा राहून काँग्रेससोबत हात मिळवणी करणे पक्षाचे वरिष्ठांना चालणार आहे का ते लोक आमचे कालही विरोधक होते आणि आजही विरोधक आहेत त्यामुळे पुढील निवडणुका आम्ही कशा लढणार आमचे ठरले आहे असे सुतोवाच भाजपचे आमदार व माजी मंत्री डॉक्टर विजय कुमार गावित यांनी बोलताना सांगितले शिवसेनाचे आमदार चंद्रकांत रघुवंशी हे पहिले पासूनच भूमिका घेत असतात युती करणे शक्यच नाही लोकांचे काम व्हावे विकास व्हावा हाच आमचा उद्देश आहे त्यामुळे विरोधकांनी जरी केले तरी त्यांच्या विकास कामाला आमचा विरोध कधीच नव्हता आणि राहणार नाही असे डॉक्टर विजय कुमार त्यांनी बोलताना सांगितले ही काय सर्वेकडे राजकीय परिस्थिती तशी नसते नेत्यांशी बोलून काढून सर्व निर्णय होतात आणि नेत्यांना कुठे काय चालू आहे याची माहिती असते ते प्रयत्न करतात पण सर्व इलेक्शन एकत्रित होऊ शकतील हे सांगणं कठीण आहे नाही होणार हे बी सांगणं कठीण आहे पण मी सांगितले तुम्हाला माझी भूमिका आलं लक्षात तर कारण आमचे मागचे अनुभव चांगले नाही ते अनुभव आम्ही पक्षसेचं सांगणार आणि पक्षसेचं माहीत आहे आम्ही सांगण्यापेक्षा लक्षात त्याच्यामुळे जो काय होईल तो निर्णय योग्यच नाही काय करू नका राजेश पाटील साहेबांनी जेव्हा प्रेस कॉन्फरन्स घेतली तिथे विचारला गेला की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तुम्ही कसं घेतला त्यांनी सांगितलं की आम्ही माहितीमध्येच गेला बघा आमच्या एका मित्राने त्यांना प्रश्न केला की पाळी साहेब सांगतात की आम्ही स्वतंत्र लढू ते तो ते ते नहीं नहीं। आ, तो जे हो ना पक्ष आदेश मिळतेच ना पक्ष आदेश असे आदेश आदेश होत असतात ते आपण पाळायचे असतात पाळत असताना सत्ता मी जिंकणं महत्वाचं आहे सत्तेत आलं पाहिजे ते सर्व आदेशाच एकंदरीत निकष आता सत्तेवर आलं पाहिजे आलं लक्षात तर सर मग एकाच पक्षाचे दोन आमदार वेगवेगळ्या पद्धती निर्णय न्यायाने स्वराज्य संस्थेचे अरे ते मागच्या वेळेस जिल्हा परिषदेला कसे होते तुम्ही विचारा ना त्यांना सांगा विचारा त्यांना आपण स्वबळावर लढण्याची अरे आम्ही स्वबळावरच लढलेलो आहे मागच्या वेळेस कुठे युती कुठे केली आम्ही नो युती आता मी पक्षाला समजून सांगणार आहे आम्ही इथे काय होणार काय होणार मला तुम्ही सांगा हा माझ्या इलेक्शनला तर नेहमीच आहे त्याच्यामुळे काय त्याचा मी विचार करत नाही पण आपले विषय असा आहे की काँग्रेसला काँग्रेसला युती करायला देणार आहे ते त्या राजेश पांडवे विचारायचं होत ना तुमचे महायुतीवाले काँग्रेसला बरोबर घेणार ते तुम्हाला जाणार आहे का युती होते का काय होते हे विचारा तुम्ही आमचं तर स्पष्ट आहे एकदम सूर्यप्रकाश एवढं स्पष्ट मदत करू लागली तर लाग नाही तर काय करत नाही विकासाच्या बाबतीमध्ये आपल्याला विरोध नाही हा तो ना तो विकास करत असेल ना परिणाम आमच्यावर होत ना तरी काय फरक पडत नाही पॉलिटिकली आमच्यावर आम्ही तर डेव्हलपमेंट सगळीकडेच करतो यांना कधीच दाबायचं या असलं तर पण दाबून मोकळं झालं असतो पण मी तो विचार करत नाही लोकांचं बघा लोकांचं विचार करायचा पुढाऱ्यांचा विचार करण्यात काय अर्थ नाही पुढाऱ्या काय त्या मोक्यासारखं कुठे उडी मारलं तरी तो तसंच असतो फरक पडत नाही माझे आमदार चंद्रकांत सॉरी आमदार चंद्रकांत महिने अरे माझी म्हटला बरोबर म्हटलं चंद्रकांत मिळाव्यात असं म्हटलं होतं की नगरपालिका निवडणुका होती मी शाहदा नवापूर। तो काय युती युती काल मी म्हटला तर युती करू कशाला सांगायचं बोलायचं दम असेल तर दम बोल ना हा दमाने बोललं पाहिजे असं काय पुटू फुटू सांगितलं तर युती करू सांगितलं नाही सांगितलं तरी पुरुषोत्तम अहिरराव नजरबाज न्यूज नंदुरबार